मित्रांनो, कसे आहात? बरे आहात का? अरे काय तुझा चष्मा आहे काय?
बाई गेला.
चष्म्यावर बसलो तो बघा तिच्या, मोडला असता. तर आता आम्हाला जायचंय बाहेर तुकाई दर्शनला. तुकाई टेकडी आहे इथं आमच्या इथं भेकराईला, तिथं जायचंय. यात्रा असते म्हण आणि देवीच्या पाया पण पडायचंय. चला बघूया आपण आहे का नाही यात्रा वगैरे. तर संध्याकाळचे बघू शकता किती वाजले, 8 वाजलेत. <clears throat> आता आलो कामावरून मी. आता बघूया जाऊया. पिल्या पण ट्युशनला गेलाय. पिल्या आला की आपण जाऊया, बघून येऊया आहे का यात्रा. आता संपली असेल बहुतेक मला वाटते.
नाही राहते ना.
असते का?
हम्म.
तर बघू आपण आहे का नाही, दर्शन वगैरे घेऊया, यात्रा फिरूया, बघून येऊया कसं आहे काय नाही. तर चला पिल्याला घेऊन येतो मी, जाऊया आपण यात्रा बघायला. चला दाजा तिकडे गेलाय मोठ्या भावाकडे तिकडं वाघोलीला, येतो म्हणला सोमवारी. ठीक आहे म्हणलं, चला मग आपण जाऊया यात्रेत. आता उद्या रविवार, रविवारची सुट्टी, आरामाचा दिवस. दाजा राहिला असता तर उगा रामदऱ्याला ती गेला असतं तरी जेवण वगैरे घेऊन मस्त तिकडे जेवायला वगैरे आहे. आता दाजाच नाही तर काय करणार आता. बघूया सोमवारी येतो म्हणलं, आल्यानंतर मग जायला येते. चला आता तर जाऊया आपण, जाऊन येऊ, यात्रा वगैरे बघून येऊ. इथंच आहे, जवळच आहे, 1-1.5 किलोमीटर असेल. चला पिल्याला घेऊन येतो मी. पिल्या बसला बघा गाडीवर. हे बघा. नमस्कार मित्रांनो, आज रविवार, कशा आहात, बरे आहात का? पिल्लू बघा कसा बसला गाडीवर. ए कसा करतोय बघा मला. संध्याकाळचे 8 वाजून गेलेत, 8:30 वाजलेत. हे बघा आम्ही आत्ता बाहेर गेलतो की हे आणला भाजीपाला वगैरे, सीताफळ वगैरे आणले की सीताफळ खायचे होते. हा, आणि हे पाण्यातले बॉल आणले बघा आम्ही.
हे पाण्यात मोठे होतात बॉल, हे असे बॉल मोठे होतात. ते बॉल घेऊन आले. जोशना तिकडं ह्याच्यामध्ये बघते बघा, तिकडं नवरात्रीचे खेळ चालू आहेत, कसे उभारून बघते बघा तिकडं. हे बघा, डब्यावर उभा राहून बघते अशी. इकडं नवरात्रीची गाणी चालू आहेत बघा त्या तिकडे.
ती लहान मुलगी करते बघा.
तर असा डान्स चालू आहे. हे बाबा, पडला असतो ना मी. हा, तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ, कालचा थोडा ब्लॉग आहे, आजचा थोडा ब्लॉग आहे, कारण काय ब्लॉगच करणं झालं नाही त्याच्यामुळं.
नाही, आता मी फ्रीज साफ करते.
आणि आता जोशना बघून कटाळा आला तिला, म्हणजे कटाळा म्हणजे तिला जायचं होतं तिकडे बघायला, पण आम्हालाच उशीर झाला की बाहेर जायला.
नाही, आपल्याला घेणार पण नाहीत ते.
नाही जाणार की नाही, काय म्हणणार ते, कारण तिथं ते खेळाचं ग्राउंड आहे, त्याच्यामध्ये आहे, काय नाही म्हणणार तिथे गेले तर.
जाऊ दे. खरंच अहो, आमच्या शाळेत छान करत होते हे असं.
आता घेतले फ्रीज आवरायला, कारण फ्रीज थोडं घाण झालंय. आम्ही बाजार पण आणलाय थोडा.
झालंय.
हे बघा, घाण झाले याच्यामध्ये, असं घाण झालेलं आहे.
आवरते ना आता थोडस.
हा, आता आवरते जोशना फ्रीज.
ते हे पण आणलंय ना भाजीपाल्याचं धुवून टाक.
हा, भाजीपाला आणलाय, सगळं काढलं ह्याच्यातले डब्बे वगैरे बाहेर. दाजा उद्या आला तर येईल उद्या दाजी, नाही तर मग परवाच्या दिवशी येईल. आम्ही आता बघा, आत्ता चालू बाहेरून, तर तिकडे गाणी बघत बसली. आम्ही असं एक प्लांट लावले बघा पाण्यातलं. हे बघा, बॉटल लावली जोशना इथं अशा पद्धतीने. इकडं इकडं ह्याला मुळ्या पण आलेल्या आहेत बघा. असं आलेलं आहे झाड. इथं पान आहे, इथं बॉटल आहे, बॉटलमध्ये असं लावलेलं आहे.
झालं, संपत आलंय. पप्पा नको म्हणताय.
तर पिलू इथं बसलंय. पे अरे अय, मग ते सीताफळ पिकलेलं आहे, खा ना तेवढं बी.
हो.
ये मग इकडं ये.
हो, त्याला सांगा तिथं नाही जायचं, जीवाला ताप झालाय म्हणणार आहे.
ए पिलू, तिकडं नको रे बाबा जायचं. काय झालंय तुझ्या जीवाला? ताप झालाय का?
चमचा कुठं आणलाय चमचा? नग म्हणला वेळ तसं करू नको, मग रपाटा देईन तुला ते.
पोराला सांगा तुमच्या मला काय म्हणलाले, मम्मी लय काय काय खाऊ वाटतंय ग तुला, पण सीताफळ खाऊ वाटते ती बाई बघला ती माझ्या तोंडाला.
हा, हे बघा गवती चहा पण आणलाय आम्ही चहामध्ये टाकायला. छान वास येतो याचा गवती चहाचा.
एवढंच बाद झालं ते, नंतर अजून किराणामध्ये भेटतंय.
हा, आणि एक सीताफळ होतं बघा मित्रांनो, हे इथंच आहे.
कुठं आहे पिकलेलं ते?
हे पिकलेलं होतं बघा जरा सीताफळ बघा चाललंय मध्ये.
उग थोडंसं डॉट करायचं नाही का? अहो ताईनं दिलं त्या, पण खाऊन बी मन भरलं नाही माझं, अजून खाऊ वाटलं.
गावाकडून दिलेलं होतं, पिल्यानंच पार केला लय बक्कळ तरी.
नाही हो.
मग हे आहे बघा आता ह्याला हे बघा दाबलं तरी पिकलेलं, आणि बाकीचे आहेत ते कच्चे आहेत.
हा हे अहो हे पण पिकलंय.
हे उद्या पिकते रे प्रॉपर.
असं काय आणलंय तुम्ही हे?
अरे ते राहतं हे असं जे असतं ना.
बाप ते आजी घेऊन बसल तिनं, पटकन विकली बघा तिनं ते गोळका ठेवलेला है ना.
आपण जातानाच घ्यायला पाहिजे होतं, कारण छान होते जाताना.
नाही नाही, त्याला छोटे मोठे ठेवाल ते गोळका उगा असं 10 कितीच तर 50-50.
हे असे तोंड काढलेलं असले छान राहते सीताफळ गोड.
50 रुपये किलो.
हो का,
मी ताईला पण अंदाजच सांगितलं आणि खरंच 50-60 रुपये किलो आहेत सीताफळ.
50 रुपये किलो आहेत बघा मित्रांनो. आणि हे उद्या पिकतं. आणि हे बघा हे पिकलेलं आहे आता, आता हे खायचंय, कारण हे बघा बोटानं दबतंय बघा. आता हे बघा भाजीपाला पण आणलाय आम्ही.
एवढंच 20 रुपयाचं.
चल फोड बरं बघू कसं आहे ह्याच्यात, चांगली आहे ते कशी आहे ते.
गावाकडचे हे जर वेगळेच राहणार ना. चांगले आहेत हे बी झाडाचे, वाव छान आहेत.
मस्त आहे बघा हे कसं करते, कसं
<laughs> पिल्या कसं करतोस रे तू आवडल्यावर असं असं कसं?
कसं. हां चला बघा आता खायचंय सीताफळ खायचंय.
चला प्लेट घेऊन या, प्लेट घेऊन या.
हां प्लेट द्या प्लेट.
लयच महाग आहे हो भाजीपाला.
मी एक खाऊन बघतो कसं गोड आहे का बघतो.
मिरच्या छान दिल्या बघा, 20 रुपये पावशेर. छान आहेत ना मिरच्या,
अरे गोड आहेत रे.
चांगले आहेत ते पण झाडाचेच असणार आहे तिथं.
हा मग आता काय हे कुठं काय दुसऱ्या ह्याला लागते, झाडालाच लागणार ना.
जर गावाकडचं इथलं फरकच. तो तिथं प्लेट आहे घेऊन ये ना, डब्बा आण काहीतरी.
हे फुगणारे बॉल आणले ते फुगतच नाहीत लवकर.
अहो वाव कोथिंबीर, ऐका ना, मला काय वाटलं कोथिंबीर घेतलीच नाही, मी परत घेत होते.
हे बघा कोथिंबीर कसे.
बाई गाणं बी उगाचच लागलेले, माझा मूड हा फुलालाय असं गरबा खेळायचा होता मला.
तुला गरबा खेळायला जायचं होतं का? वा ग वा.
बाई कसले भारी गाणे लागलेले तो.
फुलं आणलेत. हे बघा इथं हे पण आहे.
थांब आणते मी.
बाकीचे असं मिरच्या आहे. कसलं भारी दिसतंय बघा हे कोथिंबीर हिरवीगार, आणि हे पात हिरवीगार दिसते.
आता ह्याचं काय करायचं, आणायला तर आणलंय मी.
छान आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला इथंच एंड करूया.
तर जेवताना ककडी, गाजर, बीट खायचं काय.
हा.
मग आपण नाही खाल्लं तर हा पण नाही खात.
खायचं काय.
पिलू, त्याला सवय लावा लागणार आहे. ऐक ना, काय रे?
चला मित्रांनो, इथंच व्हिडिओला एंड करतो.
प्लेट आणू का बाळा? या सीताफळ खायला.
बघूया. या सीताफळ खायला. तुम्ही आल्यानंतर अजून थोडे आणू आपण सीताफळ. चला बाय. या रे, बाय कर पिलू, बाय कर.
हो. बाय.
Bye bye.
Bye.
चला चला मित्रांनो, बाय बाय. आजच्या व्हिडिओला इथंच एंड करूया आपण.